काल आमचे दैवत शिंदे शिंदेसाहेब सोलापूरच्या लोकप्रिय खासदार मान्य परत प्रणित शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोरे यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली आज मी तुम्हाला सांगतो सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा जागे जा विषय आला तर शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले त्या ठिकाणी आनंदराव देवकर आमदार झाले दिलीपराव मानेमालक तिथे त्या ठिकाणी आमदार झाले दक्षिणची जागा आमची असतानासुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो परंतु काल तू जी भाषा या श्रद्धा पोळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे एकीकडे एक उद्धव ठाकरे एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फालतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि उद्धव एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे एक सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या कोर ते पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केलात या या यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे तो आपल्याला माहीत असेल सोलापुरामध्ये वाळू तस्करी व वा तसेच खंडनीखोर बलात्कारी अशी विविध गुन्हाने गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचा आहे तुझ्या ऑफिससमोरून तू काल जे वक्तव्य केला की त्यांची गाडी फोडील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिससमोर मी आज बोललो आहे तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवा काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही